थांबा. हे ऐकल्यानंतर तुमच्या मनात एकच प्रश्न राहील, मी हे आधी का केलं नाही? कारण फक्त तीन दिवस, फक्त तीन दिवस ही सेवा करणारी व्यक्ती स्वतःच सांगते, काहीतरी आतून बदललंय. आणि कदाचित हा व्हिडिओ तुमच्यासाठी योगायोग नसेल. ऐका, जर तुम्ही आयुष्यात मोठा बदल शोधत असाल तर पुढचे तीन दिवस तुमच्यासाठी चमत्कार घेऊन येऊ शकतात. फक्त तीन दिवस ही सेवा करा आणि मग काय होतं ते बघा. पहिला दिवस, फक्त पाच मिनिटं शांत बसा. डोळे मिटून स्वामींचं नाव घ्या. जे काही प्रॉब्लेम आहेत ते मनात आणा आणि हळूच म्हणा, स्वामी मला मार्ग दाखवा. दुसरा दिवस, आज एक छोटं पण शक्तिशाली काम करा. एक रिकामं कागद घ्या, त्यावर तुमची एक इच्छा लिहा आणि खाली एक वाक्य लिहा, स्वामी ही इच्छा तुमच्यावर सोपवली आहे. तो कागद स्वामींच्या फोटो समोर ठेवा. तिसरा दिवस, एखादं फूल किंवा दीप स्वामींच्या फोटो पुढं अर्पण करा आणि अकरा वेळा फक्त एकच प्रार्थना करा, स्वामी जे माझ्या भल्यासाठी आहे ते माझ्याकडे आणा आणि जे माझ्या भल्याचं नाही ते माझ्या जीवनातून दूर करा. बस एवढंच. तीन दिवस, पाच मिनिटं ध्यान, एक इच्छा स्वामींवर सोपवणं, अकरा प्रार्थना. लोक वर्षानुवर्ष बदल शोधतात आणि इथे फक्त तीन दिवसात बदल जाणवू शकतो. हे योगायोग नाहीये. तुम्ही हे ऐकताय तेच स्वामींचा इशारा आहे. करून बघा. मन बदलतं का? नशीब वळतं का? आयुष्य शांत होतं का? स्वतः अनुभवा. Shri Swami Samarth.